मी विद्या, Riddhi Siddhi sanstha संचलित उमेद कमवा आणि शिका प्रशिक्षण केंद्र, सातारा पंढरपूर रोड, म्हसवड येथे मी फॅशन डिझायनिंग प्रशिक्षिका व ब्युटी पार्लर प्रशिक्षिका म्हणून काम करत आहे. आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित फॅशन डिझायनिंग आणि ब्युटी ब्युटी पार्लर प्रशिक्षण अशा आधुनिक कला शिकवल्या जातात. आज आपण छत्तीस इंच साईजचा कटोरी ब्लाऊज कटोरी ब्लाऊज पेपर कटिंग करणार आहोत आणि अस्तर कटिंग करणार आहोत.
ओके.
त्यासाठी लागणारं साहित्य: कात्री, पेन, मेजर टेप आणि स्केल. पेपरवर कटिंग करताना पहिल्यांदा ब्लाऊजची पूर्ण उंची घ्यावी घ्यायची, त्यात एक इंच एक्स्ट्रा वाढवून घ्यायचं. नंतर ब्लाऊज ब्लाऊजची शोल्डर घ्यावी. शोल्डर साडेपाच इंच आहे. नंतर लगेच मुंडा घ्यावा. मुंडा ह्याचा सहा आहे. आपण आता छातीची पूर्ण उंची घ्या पूर्ण माप घेणार आहोत. तर छातीची छ छत्तीस छत्तीस साईजचा ब्लाऊज आहे, त्यामुळं छत्तीसचा चौथा भाग करून छातीचं माप घ्यायचं. तर छातीचा चौथा भाग नऊ येतोय. नऊ मध्ये आपल्याला शिलाई मार्जिनसाठी दोन इंच एक्स्ट्रा घ्यायचं. दोन इंच एक्स्ट्रा घेतलं तर अकरा होते. तर लगेच पूर्ण उंचीची टीप मा रेष मारून घ्यायची. आपण आता ब्रेस पट्टी घेणार आहोत. तर ब्रेस पट्टी पहिल्यांदा अडीच इंचाची उंची घ्यायची, या साईडनं तीन इंचाची घ्यायची, म्हणजे आपली आता तिरकी लाईन येणार.
आपण आता शोल्डर शोल्डर साडेपाच इंच घेतले, त्याच्यातूनच पुढच्या गळ्याची उंची घ्यायची. तर इथं अडीच इंच घ्यायचं वरती शोल्डरला. नंतर पुढचा गळा किती आहे तर साडेपाच, तर लगेच साडेपाचची लाईन मारून घ्यायची. आता आपण पुढील गळ्याची उंची घेतली आहे तर एक इंचावर टिक मार्क करायचं आणि लगेचच याला खोल आकार द्यायचा. आता पाठीमागच्या भागाला पण खोल आकार देण्यासाठी पहिल्यांदा दीड इंचावर टिक मार्क करायचं, नंतर एक इंचावर टिक मार्क करायचं आणि खोल आकार देऊन घ्यायचा. आता आपण कटोरीचं माप घेणार आहे. तर कटोरीचं माप घेताना याची पूर्ण उंच पूर्ण इंच किती आहे ते बघायचं आणि त्याच्या निम्म करायचं. तर ह्याचं किती आहे? साडे दहा. तर साडे दहाच्या निम्म किती? सव्वा पाच. आता आपण कटोरी कटोरी किती इंचाची आहे ते बघून इथं माप टाकणार आहे. तर आपल्या ब्लाऊजची कटोरी आहे पाच इंचाची. तर आता आपण इथं पुढच्या गळ्याला एक इंचावर टिक मार्क केले, तिथून कटोरीचं माप पाच इंच घेतले तिथपर्यंत आखून घेऊया. तर हे आपलं पूर्ण कटोरी ब्लाऊजचं आता कटिंग करणार आहोत. आता आपण पूर्ण ब्लाऊजची उंची माप टाकून झालेले आहेत. तर आपण एक एक पार्ट करून कटिंग करून घेऊया. आपण इथं दिलेला मुंड्याला दोन खोलाकार आहेत, तर बाहेरचा खोलाकार आहे ना तो कट करून घ्यायचा.
आता हे आपलं पूर्ण ब्लाऊजचं माप झालं. तर आता हा पुढील भाग आणि हा पाठीमागचा भाग, तर याचे दोन भाग करून घेऊया. आता आपण कटिंग करणार आहोत. तर पूर्ण ब्लाऊजचा कट भाग असा झाला आहे. तर याचा आपण दोन भाग करणार आहोत. पुढील पुढील भाग आपण ब्लाऊजचं पूर्ण माप टाकून आकार दिलेला भाग असा आहे. तर आपण आता पुढील भाग आणि पाठीमागचा भाग कटिंग करून घेऊया. तर हा झाला पुढचा भाग आणि हा पाठीमागचा भाग.
कट कर.
तर हा झाला पुढील भाग आणि हा पाठीमागचा भाग. तर आता पुढील भागाचा आपण एक एक पार्ट करून कटिंग करून घेऊया. पहिल्यांदा आपण मुंड्याला दोन आकार दिलेले, एक कटिंग केला, आता दुसरा खोल आकार दिलेला तो कटिंग करून घेऊया. आता आपण क्रॉस पट्टी कट करूया. आता आपण पुढील गळा कट करूया. खोल आकार दिलेले जसेच्या तसे कट करा, नाहीतर ब्लाऊज चुकेल. आता आपण कटोरी कट करूया. आणि हा झाला मुंडा, ही कटोरी आणि ही क्रॉस पट्टी. आता आपल्याला ही कटोरी छोटी होते तर दीड दीड इंचाने वाढवून दुसऱ्या पेपरवर कट करावी लागेल.
आपण दुसरा पेपर घेऊया. त्यावर कटोरी अगोदर कापलेली कटोरी आहे ती त्या पेपरवर ठेवून आहे तसा आकार देऊन घ्यायचा. आता आपण जी कट केलेली कटोरी होती ती दुसऱ्या पेपरवर ठेवून आखून घेतलं, पूर्ण पूर्ण कटोरी आखून घेतली. आपण आता या कटोरीत दीड दीड इंचानं एक्स्ट्रा घेणार आहोत. तर पहिल्यांदा अगोदर आखून घेतलेली कटोरी त्याचं किती माप आहे तर पाच इंच, तर त्याच्या निम्म घ्यायचं, किती अडीच येते. आणि या साईडला दीड इंचानं वाढवायची, या साईडला पण दीड इंचानं वाढवायची. आणि इथं आपण अडीच घेतलंय तिथं पण दीड इंचानं वाढवायची. आणि आता आपण टिक मार्क केलंय ते आखून घेऊया. आता इकडची साईड आहे ती इथं तिरकी रेष घेऊन जॉईन करूया. हा आकार आहे तसा. आणि आता या आकारापासून अर्धा इंच फक्त एक्स्ट्रा घ्यायचं आणि हा खोल आकार याला जॉईन करूया. आणि आता इथून इथपर्यंत आकार देऊन घेऊया. तर ही आपली झाली एक्स्ट्राची कटोरी. आता आपण आखून घेतलेली कटोरी कटिंग करूया. जशा आपण रेषा आखल्यात त्याप्रमाणे व्यवस्थित कट करूया.
तर ही आपली झाली पूर्ण कटोरी. आता आपले ही कटोरी, हा पाठीमागचा भाग, हा मुंडा, ही क्रॉस पट्टी, चार भाग तयार झाले. तर ब्लाऊजला पाच भाग असतात. तर आता राहिली आपली बाही कटिंग, हे आपण साईडला ठेवू. बाहीचं माप घेताना पण आपण न्यूजपेपर सुद्धा यूज करू शकतो. आपण कटिंग करताना बंद बाजूच्या साईडनं आपण पूर्ण बाहीची उंची घेऊया. तर ब्लाऊज बाहीची उंची चार आहे, चार आहे. तर आपण बिना अस्तरचा ब्लाऊज शिवणार आहे, त्यामुळं चार मध्ये दीड इंच एक्स्ट्रा घ्यायचं शिलाई मार्जिनसाठी, तर साडेपाच येणार. आता बाहीची उंची घेतली. आता आपण जो ब्लाऊजला मुंडा टाकलेला तो मुंडा घ्यायचा. तर मुंडा किती टाकलेला, सहा. तर सहा मुंडा टाकलेला आणि एक्स्ट्रा दोन इंच घ्यायचं, तर किती येणार, आठ इंच. आठ इंच. आता आठ इंचाच्या आठ इंच घेतले, तिथून खाली अडीच इंचावर एक रेष मारून घ्यायची. आणि आता आपण छाती छातीचं माप किती टाकलंय तर नऊ इंच, तर इथं पण तेवढंच तेच माप टाकून घ्यायचं, छातीचं टाकलंय तेवढं. आणि इथं बाहीची फिटिंग आणि एक्स्ट्रा दोन, आणि इथून आपण एक रेषा आखून घेऊया. आता हे झालं बाहीचं माप. आणि आता इथून दीड इंचावर एक टिक मार्क करूया आणि दीड इंचापासून इथून आपल्याला खोल आकार द्यायचा आहे. हे झालं बाहीचं माप. आता आपण बाही माप टाकलेलं कटिंग करून घेऊया, पेपर कटिंग करून घेऊया. कटिंग करताना बाहेरील भाग कट करायचा. तर ही झाली बाही. आणि बाही पूर्ण अशी ओपन करून दुसरा आत भाग आत आकार दिलेला तो कट करून घ्यायचा. तर ही झाली आपली पूर्ण बाही, बाहीचा आकार. आता आपण पाठीमागच्या गळ्याची उंची किंवा पाठीमागच्या गळ्याला आकार देणार आहोत. तर पहिल्यांदा आपण अडीच इंचावर टिक मार्क करूया शोल्डरला. आता गळ्याची पूर्ण उंची साडेदहा आहे. तर आपण लगेच एक रेष मारून घेऊ. आणि इथं आपल्याला पसरट गळा पाहिजे असेल तर तीन इंच अर्धा इंच वाढून घेतलं तरी चालतंय. आता आपली इथं तिरकी रेषा येणार. आपण आता गळ्याला गोल असा आकार देऊया. आता गळ्याची उंची घेऊन झाली. आता आपण कट करूया.
गोल आकार दिलाय ते कट करूया. हा झाला पाठीमागचा भाग आपला पूर्ण गळ्यासहित. हा पाठीमागचा भाग, हा मुंडा, ही कटोरी, ही क्रॉस पट्टी आणि ही बाही. तर आपण आता हे सर्व कटिंग पिसावर टाकून घेऊ आणि पीस कटिंग करूया.
स्टॉप. पीस नाही म्हणायचं.
तर हा आपण ऐंशी सेंटीमीटरचा ब्लाऊज पीस घेतला आहे. तर आपण कटिंग केलेले सर्व पार्ट पार्ट पिसावर ठेवून घेऊया. हा पाठीमागचा भाग, हा मुंडा, ही बाही, ही कटोरी आणि ही क्रॉस पट्टी. आणि ठेवलेले सर्व भाग आपण चॉकने आखून घेऊया, म्हणजे कट करताना इकडं तिकडं सरकण्याचा सरकत नाही.
काय म्हणते त्याला ते सांग.
हा कटोरीचा आकार आखून घेतला. हा आपला मुंडा ब्लाऊजचा, हा पाठीमागचा भाग, ही क्रॉस पट्टी, तर आपण साधा ब्लाऊज शिवणार आहे ना, त्यामुळं क्रॉसपट्टी डबल लागणार, त्यामुळं हीच हीच क्रॉसपट्टी अशी या दिशेने केली तरी चालते, म्हणजे डबल कट होते. हे सर्व माप आपण चॉकनी आखून घेतले. आता आपण एक एक करून कटिंग करून घेऊया. ही बाही कटिंग करूया. आमच्या इथे प्रशिक्षण केंद्रात कमवा आणि शिका. तुम्ही जर आमच्या इथे ऍडमिशन घेतलं तर तुम्ही स्वतः पण कमवू शकता, शिकत शिकत कमवू शकता आणि तुमचं नॉलेज पण वाढतंय आणि तुम्हाला पैसे पण भेटतात. काय बोलू? आमच्या इथे ब्लाऊज शिकवतात, म्हणजे मी स्वतः शिकवते ब्लाऊज, ड्रेस, फॅशन फॅशनचे ड्रेस पाहिजे तसं. आणि तुम्ही स्वतः लगेच शिकणार, कोणती अडचण आली तर व्यवस्थित सांग समजावून सांगणार. पार्लरचे पण क्लास घेतले जातात. तुमच्या कोणत्याही समस्या तुम्ही विचारू शकता, लगेच दूर केल्या जातील तुमच्या समस्या. इथं संस्थेत तुम्ही जर ऍडमिशन घेतलं तर तुम्ही स्वतः कमवू पण शकताय आणि तुम्ही स्वतः ट्रेड पण होऊ शकताय. जास्त दिवस कोणती कोणतं पण हाती काम घेतल्यावर लगेच शिकत नाही, पण आम्ही इथं गॅरंटी देतोय की जास्तीत जास्त तुम्ही दहा दिवसात हा ब्लाऊज स्वतः कटिंग करून स्वतः शिवू शकणार आणि कमवू पण शकणार तुम्ही.
आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ. तुम्ही आमच्या चॅनलला स सबस्क्राईब केल्यावर मी जे व्हिडिओ रोज तुम्हाला देणार आहे ते तुम्हाला लवकरात लवकर मिळतील आणि त्याचा फायदा तुम्हाला जास्त होईल. आता आपलं पेपर कटिंग आणि ब्लाऊज पीस कटिंग पूर्ण झालंय. तर मी पुढील भागात ह्याचं स्टिचिंग कसं करायचं ते तुम्हाला साध्या आणि सरळ सोप्या भाषेत सांगणार आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर कोणती अडचण असेल तर कमेंटमध्ये लिहून नक्की पाठवा. धन्यवाद.
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन ज़रूर प्रेस करें।